आपल आपल काम. मिठ्ठू पोपट, गिन्नू कोंबडी आणि चुचू उंदीर हे तिघे मित्र होते आणि ते तिघे एकत्रही राहत होते. मिठ्ठू पोपट जंगलातून फळे आणायचा आणि नदीवरून पाणी आणायचा, तर गिन्नू कोंबडी घरातील सगळं काम करायची आणि स्वयंपाक देखील करायची. चुचू उंदीर बागेची राखण करायचा. तिघेही जण आपलं आपलं काम खूप मेहनतीने करायची आणि अगदी प्रेमाने राहायचे. जवळच्याच एका झाडावर एक काळू कावळा राहायचा. त्याला कोणी मित्रच नव्हते, म्हणून सगळी कामं त्याला एकट्यालाच करायला लागायची. त्याला पोपट आणि कोंबडीची मैत्री अजिबात आवडत नव्हती. एक दिवस मिठ्ठू पोपट जंगलात फळे आणायला गेला आणि वाटेत त्याला काळू कावळा भेटला आणि तो म्हणाला, मिठ्ठू पोपटा, तू तर खूप साधा आहेस. कोंबडी आणि उंदीर काय दिवसभर घरीच असतात आणि तुझ्याकडून मात्र नोकरासारखं काम करून घेतात. मला तर खूप वाईट वाटतं बाबा. असे बोलून काळू कावळा तिथून उडून जातो. मग पोपटाने विचार केला, कदाचित हा बरोबरच बोलतोय. मी काय एकटा काम करू? मी काही नोकर आहे का? असा विचार करून मिठू घरी आला आणि तो गिन्नूला म्हणाला, मी काही आजपासून बाहेरचं काम करणार नाही. मी काही नोकर आहे का? तू तर दिवसभर घरात बसून असतेस आणि माझ्याकडून सगळं काम करून घेतेस. मग गिन्नू त्याला म्हणाली, अच्छा, तू असा विचार करतोस, मग ठीक आहे, उद्यापासून तू घरातली कामं कर, मी पाणी घेऊन येते. दुसऱ्या दिवशी गिन्नू पाणी आणायला गेली आणि चुचू बागेतील भाजी आणायला गेला आणि मिठ्ठू स्वयंपाक करत होता. त्याला स्वयंपाक तर करायला येत नव्हता, मग काय, त्याच्या हाताला भाजलं आणि भांड्यातील अन्नही करपलं. तो रडू लागला. गिन्नू आणि चुचू घरी आला. त्यांनी पाहिलं तर स्वयंपाक तर अजून झाला नाही आणि मिठ्ठू रडत बसलाय. मिठ्ठू म्हणाला, मला जेवण येत नाही आणि हे बघ, माझ्या हाताला पण भाजलंय. मग चुचू त्याच्यासाठी मलम घेऊन आला. गिन्नूने त्याच्या हाताला मलम लावलं आणि जेवण बनवलं आणि तिघे मित्र जेवायला बसले. तेव्हा गिनू त्याला म्हणाली, घरातलं काम केल्याने कोणी मालक आणि नोकर नाही होत आणि कुठलंही काम हे मोठं किंवा छोटं नसतं. सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे आणि जे काम आपल्याला जमतं ते आपण केलं पाहिजे. दुसऱ्या दिवसापासून तिघंही आपापली कामं स्वतः करू लागली आणि पुन्हा प्रेमाने राहू लागली. मुलांनो, गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.